मुलीची छेडछाड आणि विनयभंगाच्या कारणावरून इचलकरंजी इथं दोन गटात झालेल्या सशस्त्र हाणामारीत एक युवक आणि एक महिला जखमी झाले. या प्रकरणी परस्पर विरोधी फिर्यादीनुसार दोन्ही गटातील 9 जणांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. पोलीस संशयितांचा शोध घेत आहेत. इचलकरंजी इथं मनीष पाटील हा सतत एका मुलीचा पाठलाग करून छेड काढत होता. शुक्रवारी त्यानं पुन्हा असा प्रकार केल्यानं जाब विचारण्यासाठी पीडित मुलीची आई आणि मामी गेले असता मनीष पाटील, नागू पाटील, आदित्य आदेंद्रा, दीपक आदेंद्रा, प्रेम आदेंद्रा, बबलू आदेंद्रा यांच्यासह 7 जणांनी दोघींना मारहाण केली. यावेळी मनीष पाटील यानं चाकूनं मुलीच्या मामीच्या उजव्या हातावर वार केल्यानं त्या जखमी झाल्या. या प्रकरणी पीडित मुलीच्या तक्रारीनुसार 7 जणांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. दरम्यान कामगार चाळ परिसरात आदित्य आदेंद्रा हा वास्तव्याला आहे. त्याच परिसरात अनुराग कांबळे आणि हर्षल कांबळे या दोघांनी काही दिवसांपूर्वी मुलीच्या छेडछाडीच्या कारणावरून आदित्यचा मावस भाऊ मनीष पाटील याला मारहाण केली होती. आदित्यनं हा वाद सोडवत त्यांना समजावण्याचा प्रयत्न करताना अनुराग आणि हर्षल या दोघांनी शिवीगाळ करत धारदार वस्तूनं आदित्यच्या पाठीवर वार केला आणि लोखंडी सळीनं पायावर मारहाण केली. या प्रकरणी जखमी आदित्य याच्या फिर्यादीनुसार अनुराग आणि हर्षल कांबळे या दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय.